महात्मा ज्योतिबा फुलेंना अभिवादन करण्याच्या अनुषंगानं आणि भिसे परिवाराच्या सांत्वनपर अशा दुहेरी हेतूने आज पुण्यात मी आलेलो आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांचं संविधानामध्ये योगदान, भारताच्या समतावादी विचाराच्या अनुषंगानं योगदान हे अनन्यसाधारण आहे. शिवाजी महाराजांच्या मृत्यूच्या पश्चात 198 वर्ष त्यांची समाधी कुठे आहे हे महाराष्ट्राला कळू न देणारा विचार हा अस्तित्वात होता आणि महात्मा ज्योतिबा फुलेंनी शिवाजी महाराजांची समाधी ही शोधली आणि याचा थेट जो अर्थ आहे, जो संबंध आहे, तो महाराष्ट्राचा इतिहास जो आहे हा लोकांपुढे आला पाहिजे, यासाठी त्यांनी भरीव स्वरूपाचं योगदान दिलं. सावित्रीबाई फुलेंनी मुलींची पहिली शाळा ही पुण्यात काढली आणि त्यावेळेस सावित्रीबाई फुलेंवर दगड फेकणारे, शेण फेकणारे आणि त्यांना त्रास देणारे हे कोण होते? तर अर्थात हे विदेशातून आलेले लोक नव्हते, दुसऱ्या अन्य कुठल्याही संस्कृतीचे लोक नव्हते, तर ज्यांना महिला शिकली म्हणजे धर्म बुडेल आणि महिलांचं शिक्षण म्हणजे धर्म बुडवा प्रवृत्ती आहे याची पाठराखण करणाऱ्या भारतीय लोकांनी सावित्रीबाई फुलेंना छळलं. याचा आजचा संदर्भ काय, तर जो फुले चित्रपट येत आहे या चित्रपटाच्या अनुषंगानं केंद्र सरकार आणि राज्य सरकार जी लपवाछपवी करत आहे याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. वाड्यावर, फुलेंच्या वाड्यावर झालेल्या कार्यक्रमात चंद्रकांत दादा पाटलांनी सांगितलं की पहिले असं होत होतं, मात्र आता होत नाही. आणि हे आता होत नाही आणि पहिले होत होतं हे सांगत असताना आता का होत नाही, तर आता संविधान आलंय म्हणून होत नाही. आता का होत नाही, तर फुलेंच्या विचारांनी या देशाचा कारभार चालला पाहिजे म्हणून होत नाही. मात्र त्याच आदरणीय चंद्रकांत दादांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो, मात्र आपण ज्या पक्षात आहात त्या पक्षाला हा विचार मान्य आहे का? आपलं बंच ऑफ थॉट नावाचं जे गोळवलकर गुरुजींनी लिहिलेलं पुस्तक आहे त्यामध्ये चतुर्वर्णाची थेट स्वरूपामध्ये त्यांनी समर्थन केलंय आणि चतुर्वर्णाचं समर्थन करत असताना ज्या चार वर्ण सांगितले त्याच्यासोबत एक पाचवा वर्णही त्या ठिकाणी आहे, तो म्हणजे महिलेचा. आणि महिला ही कुठल्याच अर्थाने शिकली नाही पाहिजे आणि महिला ही अतिशूद्र हे जे स्थान आहे आपण त्याचा निषेध करता का? आणि आज फुले चित्रपटामधल्या काही प्रसंगाच्या निमित्ताने जी कॉन्ट्रावर्सी निर्माण झाली आहे आणि या कॉन्ट्राव्हर्सी ही समर्थकांच्या आणि इतिहासाची मोडतोड या अनुषंगाने नाही, तर त्यावेळेस ज्या समाजाने सावित्रीबाईंना थांबवत असताना जे चित्रीकरण केलं ते त्या चित्रपटातून वगळावं. याचा अर्थ काय, तर इतिहासाची लपाछपी केला जात आहे. आणि इतिहासामध्ये ज्या लोकांनी महिला शिक्षणाचा विरोध केला होता त्यांना सोयीस्कररित्या वाचवलं पाहिजे, हा सेन्सर बोर्डाचा आणि पर्यायाने भारत सरकारचा प्रयत्न हा दिसून येतो, याचा आम्ही निषेध करतो आणि तद्वतच महात्मा फुलेंच्या योगदानाला अभिवादन करतो. दुसरा विषय जो आहे ते भिसे या एक भगिनी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात जातात, 5-5.5 तास त्या ठिकाणी थांबतात, 10 लाख रुपये द्या अशी थेट लेखी मागणी केल्या जाते. त्यांचे पती केळकर यांना फोन लावतात, केळकर पहिल्याच झटक्यामध्ये फोन उचलतात. त्यांचे पती सांगतात की मी माझी गावाकडची जमीन विकतो, पैसे भरतो, मात्र उपचार सुरू करा. तेव्हा केळकर सांगतात, काही उडवाउडीचे उत्तर देतात आणि लगेच आपण उपचार सुरू करू सांगतात. मात्र त्यानंतर ओळीने पुढचे त्यांचे 6 फोन हे उचलल्या जात नाही. या कॅबिनमधून त्या कॅबिनमध्ये, त्या कॅबिनमधून त्या कॅबिनमध्ये थेट ज्या मयत ज्या भगिनी आहेत त्यांच्या पुढे पैशाची मागणी केल्या जाते. त्यांची काय मनस्थिती असेल आणि सरते शेवटी त्या ठिकाणाहून उपचार आर्थिक कारणामुळे नाकारल्या जातात आणि दुसऱ्या रुग्णालयात जातात. पुढे घटनाक्रम हा महाराष्ट्राला माहिती आहे आणि दुर्दैवाने त्या महिलेचा अंत होतो. पहिला रिपोर्ट येतो त्यामध्ये दोष रुग्णालयाचा, दुसऱ्यामध्येही रुग्णालयाचा, आता तिसरा रिपोर्ट जो आहे त्यातून सावरासावरी करण्याचा प्रयत्न केला जात आहे. जसा सावित्रीबाई फुलेंना छळणारे लोक कोण होते हे लपवण्याचा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून होत आहे, तसाच दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये दोषींना वाचवण्याचा प्रयत्न, लपवण्याचा प्रयत्नही राज्य सरकार करत आहे. आमची भिसे यांच्या मृत्यूच्या अनुषंगानं, भगिनीच्या मृत्यूच्या अनुषंगानं आमची थेट मागणी आहे की या दीनानाथ मंगेशकर जे रुग्णालय आहे त्या रुग्णालयामध्ये जे धर्मदाय आयुक्तांच्या अनुषंगानं ज्या काही अटी शर्ती आहेत त्याचा भंग झालेला आहे. त्या जमीन मिळण्यापासूनचा सगळा घटनाक्रम माहिती आहे, त्यामुळे ते रुग्णालय हे आता पैशाशिवाय काम करत नाही. खाजगी रुग्णालय जे करू शकत नाही ते धर्मदाय रुग्णालय करतं. तेव्हा सरकारनं ताबडतोबीनं त्याची कार्यकारिणी जी ती बरखास्त करावी आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी नवीन कार्यकारिणी करावी की जेणेकरून ती कायद्याच्या अनुषंगानं काम करेल. ही आमची पहिली मागणी आहे. त्या दवाखान्याचं जे कार्यकारी मंडळ आहे ते बरखास्त करावं व सरकारने तो दवाखाना ताब्यात घ्यावा.
कारण त्यासाठी असणारी जमीन असेल ही सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणच्या सर्व दलाच्या सर्व पक्षांच्या माध्यमातून मिळाली आहे. क्रिकेटच्या चॅरिटी मॅच, एक शो मॅच झाली, त्यातून पैसे आलेले आहेत आणि आलेला पैसा हा सर्व समाजातून आलेला असल्यामुळे मात्र विनियोग हा त्या ठिकाणी योग्य होत नसल्याचे निदर्शनास येत असल्यामुळे ताबडतोबीनं संचालक मंडळ बरखास्त करावं. दुसरा सदोष मनुष्यवधाचा जो गुन्हा आहे हा डॉक्टर केळकर आणि विश्वस्त मंडळ आणि तद्वतच ज्या उपचार थेट नाकारणाऱ्या व्यक्तींवर ताबडतोबीनं सदोष मनुष्यवधाचा गुन्हा हा दाखल करावा ही आमची मागणी आहे. आणि फुले या चित्रपटात जो इतिहास लपवत आहे तेच सरकार या भिसे मृत्यू प्रकरणातील वस्तुस्थिती लपवत आहे, याबद्दल त्यांनी शरम बाळगावी ही देखील या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आमची मागणी आहे. रिकामा देवारा नावाचं वि स खांडेकरांची कादंबरी आहे, त्यामध्ये देव हृदयात असतो आणि हृदयातला देव पाहता येत नाही म्हणून तो देवाऱ्यात ठेवायचा हा एक हट्ट केला जातो आणि तो हट्ट पूर्ण करण्यात असताना एक देवारा आणला जातो. फार सुंदर देवारा असतो, त्यामध्ये ती मूर्ती ठेवल्या जाते आणि मूर्ती ठेवल्यानंतर यात्रा, सण, उत्सव साजरे होत असताना एक वेळ अशी येते की त्यामध्ये फुलं पडतात, तिथे देणगींची रास पडते आणि जो देव आहे तो देवाऱ्यातून कुठेतरी हा पायंदळी होऊन जातो. लोक देवाऱ्यामध्ये जाऊन फुलं वाहतात आणि देव हा पायाखाली तुडवला जातो. आज नेमकेपणानं मंगेशकर रुग्णालयात या वि स खांडेकरांच्या रिकाम्या देवाऱ्यासारखीच परिस्थिती झालेली आहे. लता मंगेशकरांचा मंगेश का आवाज, ये मेरे वतन के लोगो, हे चीनच्या युद्धामध्ये त्यांचं गीत ऐकल्यानंतर साक्षात पहिले पंतप्रधान नेहरूजी आपले डोळे अश्रू पुसतात आणि अश्रू पुसून ते ताबडतोबीनं लता मंगेशकरांना बोलून घेतात आणि त्यांच्या आवाजाची त्यांना जी दैवी देणगी लाभलेली आहे त्याची तारीफ करतात. इंदिरा गांधी त्यांच्या एकूण गायनाची ही तारीफ करतात. पुढे संपूर्ण भारत, भारतच नव्हे तर संपूर्ण जग त्यांच्या आवाजाच्या अनुषंगानं त्यांना गान कोकिळा म्हणतोय. महाराष्ट्र तर त्यांची भूमी असल्यामुळे आपणही सर्वजण त्यांना मानतो. मात्र पुढे कोण होतास तू, काय झालास तू याचा प्रत्यय या नावाच्या अनुषंगानं दुर्दैवाने तो अनुभव आपल्याला घ्यावा लागतो. आज ती आपल्या श्रद्धा ज्या आवाजावर, ज्या परिवारावर होती, आता तो दिवारा हा मंगेशकर रुग्णालयाच्या माध्यमातून रिकामा झालेला दिसतोय आणि जी मूल्य होती ही पायंदळी त्या ठिकाणी तुडवल्या गेल्याचं दुर्भाग्य या महाराष्ट्राच्या कुठेतरी दुर्दैवामध्ये वर्तमानामध्ये आपल्याला बघावं लागतंय. त्यामुळे याचा निषेध या ठिकाणी आम्ही करतो. आज हा परिवार जो आहे हा रुग्णालयातील हा एका राजकीय पक्षाच्या इशाऱ्यावर नाचत आहे का, ही एक शंका थेट स्वरूपामध्ये, ही आरोप स्वरूपामध्ये आम्ही उपस्थित करतो. आणि आज एवढं क्रूर कृत्य, एवढं अमानुष एवढं कृत्य, सावकारी कायद्याला लाजवेल एवढं वाईट कृत्य आज दवाखानाच्या प्रशासनाच्या माध्यमातून झालेलं आहे. ते तात्काळ बरखास्त करावं व सदोष मनुष्य वधाचे गुन्हे दाखल करावे.
केळकर रुग्णालयासंदर्भात किंवा लीलावती रुग्णालयासंदर्भात तीन समित्या स्थापन केल्या आहेत. दोन समित्यांचा अहवालात लीलावती रुग्णालयावर ठपका ठेवण्यात आला. मात्र तिसरी जी समिती आहे, माता मृत्यू अन्वेषण समिती, त्या समितीचा अहवाल येणं अजून तरी बाकी आहे. आज येण्याची ती शक्यता आहे. मात्र ही समिती कोणालाही दोषी ठरवू शकत नाही किंवा कोणावर आरोप करू शकत नाही. मग या समितीची वाट का बघताय? या सगळ्या प्रकरणात वेळकाढूपणा का वाटतंय सरकार?
हाताच्या कंगणाला आरसा कशाला? मृत्यू झाला, त्या मृत्यूच्या अनुषंगानं सीसीटीव्ही तात्काळ हे पोलीस यंत्रणेने ताब्यात घ्यावेत. सोबतच फोन केला काय केला या संदर्भात डॉक्टर केळकर हे उडवाउडवीचे उत्तर देत आहेत. घटनाक्रम जो आहे तो लपवला जात आहे. त्यामुळे सीडीआर जो आहे, मृतकाच्या पतींचा जो सीडीआर आहे, मोबाईल सीडीआर, हा तात्काळ स्वरूपामध्ये सरकारनं तो सीडीआर ताब्यात घ्यावा, सीडीआर काढावा. दवाखान्यातील PRO असतील, डॉक्टर केळकर असतील, यांच्याही मोबाईलचा सीडीआर काढावा आणि तात्काळ स्वरूपामध्ये सदोष खुनाचा जो वध, सदोष मृत्यूचा मध्ये खुना तत्सम हा गुन्हा दाखल करावा. यामध्ये जो वेळ काढूपणा आहे हा आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. तात्काळ स्वरूपामध्ये गुन्हे दाखल व्हायला पाहिजे होते आणि साधारण नाही तर गंभीर स्वरूपाची बाब असल्यामुळे तसेच गंभीर गुन्हे दाखल व्हावे. आर्थिक मागणी केल्याच्या अनुषंगानं देखील गुन्हे दाखल व्हावे. एकत्रित स्वरूपामध्ये गुन्हा केल्या असल्यामुळे एकत्रित स्वरूपामध्ये कटातील सर्व सहभाग्यांचा त्यामध्ये समावेश करावा, समिती बरखास्त करावी आणि सरकार यामध्ये वेळ काढूपणा करत आहे, घटना लपवत आहे. ज्या पद्धतीनं सावित्रीबाईंच्या शिक्षणाला जात असताना त्यांना छळल्या गेलं, हे चित्रपटातून वगळावं याकरता सरकार जसा खटाटोप करत आहे तसंच कुठेतरी मांडोली व्हावी, मध्यम मार्ग निघावा, प्रकरण थंड करावं, ही वेळ काढू सरकार याच्यामध्ये भूमिका घेत आहेत. आमची एवढंच नाही तर ताबडतोबीने गुन्हे दाखल करावेत. एक SIT याची चौकशी ताबडतोबीने यामध्ये लावावी. निवृत्त न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली एक SIT लागावी व यापुढे महाराष्ट्रातील एकही रुग्ण हा पैशाच्या मागणी केल्यामुळे त्या ठिकाणी मृत्यू होऊ नये, ही याचा धडा शिकण्याची आता वेळ आलेली असल्यामुळे SIT देखील लागावी. आमचा थेट आक्षेप हा आरोप नाही.
हा दूध का दूध पाणी का पाणी झालेला आहे. रुग्णालयाच्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या प्रशासनामुळे आणि आर्थिक मागणी पूर्ण न झाल्यामुळे हा बळी झालेला आहे, हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. मात्र सरकार लपवाछपवी जे करताय हे अत्यंत दुर्दैवी आहे, ही अशोभनीय बाब आहे. मी मागच्या वेळेस महिनाभरापूर्वी आलो असताना गृह विभाग घाशीराम कोतवाल चालवत आहे का हा एक प्रश्न मी आपल्या सगळ्यांच्या समोर उपस्थित करून गेलो होतो. आज त्याचा दुसऱ्यांदा हा पुरावा मिळत आहे. संतोष देशमुखांच्या हत्येमध्ये जेवढा क्रूर पद्धतीने ती हत्या झाली तशाच भाव ही क्रूरता ही हिंसेच्या स्वरूपात होती. ती क्रूरता ही जी होती ही त्या ठिकाणी आम्हीच राजा होती या अनुषंगाने होती. इथली क्रूरता ही थेट स्वरूपामध्ये नसली तर मात्र 5.5 तास पैसे द्या पैसे द्या याचा तगादा लावून एका मातृत्वासाठी आसुसलेल्या एका महिलेला तिथे अडवून ठेवल्या जातं, तिथे त्या महिलेपुढे सगळं सांगितलं जातं. वास्तविक पाहता मातृत्व हा प्रत्येक महिलेचा अधिकार आहे. वात्सल्याचा सगळ्यांनी अनुभव अनुभूती आपण घेतलेली आहे. मात्र मातृत्वाचा अधिकार देण्यापासून त्या ठिकाणी अडवल्या जातं. हा किती तेवढं हा अत्यंत क्रूर पद्धतीने हा बळी झालेला आहे. त्यामुळे हा गेलेला बळी हा हुतात्मा स्वरूपामध्ये आपण त्याकडे बघू शकतो का? कारण यापुढे असं होणार नाही यासाठी ठोस पावलं उचलण्याची आवश्यकता आहे. मात्र सरकार उलट पक्षी हे प्रकरण निस्तारत आहे, हे दुर्दैव आहे.
विजय वडेट्टीवारांचं वक्तव्य आहे की मंगेशकर कुटुंब हे विनारंजी कोणी आहे, कधी कधी तुम्ही त्याला तर्क दिलेले.
तुर्तास या सगळ्या प्रकरणामध्ये जी साधलेली जी चुप्पी आहे आणि या परिवारावर उभ्या महाराष्ट्राने, भारताच्या सर्व व्यवस्थेने, सर्व काळातील सर्व सरकारने या परिवारावर भरभरून प्रेम केलेलं आहे, देण्याची भूमिका स्वीकारलेली आहे. त्यांच्या घरापासून एक उड्डाणपूल काढला जाणार होता आणि तो उड्डाणपूल काढल्यामुळे पेडर रोड या ठिकाणची वाहतूक कोंडी जी आहे ती बऱ्याच अंशी ही नियंत्रणात येणार होती. हाजी अली या परिसरात, पेडर रोड या परिसरात आपण वाहतूक कोंडी बघतो. आता त्या ठिकाणी प्रस्तावित पूल होत, एक उड्डाण पूल होणार होता. मात्र त्यावेळेस लता दिदींनी भूमिका घेतली की हा उड्डाण पूल झाला तर मी मुंबई सोडून देईल. त्यांचा हट्ट विलासराव देशमुख यांनी त्यावेळेस मान्य केला. आता एवढं भरभरून देशाच्या राजकीय सर्व व्यवस्थेने त्यांना दिलेलं आहे, सगळ्यांनी दिलेलं आहे. आता एवढा मोठा एक गंभीर अशा स्वरूपाची एक चूक, एक अक्षम्य स्वरूपाची चूक लक्षात आल्यानंतर जर कुठलंही पावलं हे उचललं जात नाही, काही बोलल्या जात नाही, तर असे जे आरोप होत आहेत या आरोपाला फार मोठी जागा ही असल्याचं आपल्या सगळ्यांच्या निदर्शनास येईल.
छत्रपती उदयन महाराज यांनी फुलेवाड्यात बोलताना असं म्हटलं की स्त्री शिक्षणाचा खरा पाया आमच्या छत्रपती घराण्याने घालवला आहे आणि पहिली मुलीची शाळा ही आमच्या वाड्यात सुरू झाली, राजवाड्यात सुरू झाली. आणि एका अर्थाने फुलेवाड्यातलं फुलेचा इतिहास पुसण्याचा प्रयत्न केला जातोय, त्याबद्दल काँग्रेसची भूमिका काय?
जग साक्षी आहे, इतिहास साक्षी आहे की सावित्रीबाई फुलेंचं, महात्मा ज्योतिबा फुलेंचं अनन्यसाधारण जे योगदान आहे ते आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. विनाकारण खोडसळ पद्धतीने अशा पद्धतीने इतिहासाची छेडछाड केल्या जाणं हे दुर्दैवी आहे. उद्या म्हणतील की गार्गी एक पुराणातली महिला होती, त्या गार्गी ही त्याआधी शिक्षिका होती. दलितांचं अस्पृश्यांची पहिली शाळा ही फुलेंनी सुरू केली, महिलांची शाळा ही फुलेंनी सुरू केली, हे आपलं प्रतीक आहे आणि याचा अभिमान बाळगला पाहिजे. जिथे 198 वर्ष, 200 वर्ष छत्रपतींची समाधी लपलेली होती, ती लपवून ठेवण्याचा घाट घातला जात होता, त्या छत्रपतींची समाधी शोधणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुलेंच्या आणि त्यांच्या परिवाराच्या संदर्भात असं केलेलं वक्तव्य हे दुर्दैवी आहे. कुठेतरी अलीकडच्या काळात या छत्रपती परिवारातील आदरणीय उदयनराजे असतील, शिवेंद्रराजे भोसले असतील, हे विनाकारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाला काळीमा फासणाऱ्या मंडळींची पाठराखण करतानाच एक दुर्दैव बघायला मिळतं. संभाजी महाराजांबद्दल वाईट लिखाण करणाऱ्या सावरकरांबद्दल बोलण्याकरता यांना फुरसत नाही. बंच ऑफ थॉट मध्ये संभाजी महाराजांबद्दल केलेला किळसवाना उल्लेख या संदर्भात छत्रपतींना, सध्याच्या छत्रपती परिवारातील मंडळींना, वारसदारांना बोलण्याची फुरसत नाही. मात्र महात्मा ज्योतिबा फुलेंच्या वाड्यामध्ये येऊन जर अशा प्रकारचं वक्तव्य केल्या जात असतील तर कुठे आपण गेलात आणि कोण होतास तू, काय झालास तू, हे म्हणण्याशिवाय आमच्याजवळ कुठलं दुसरं गत्यंतर नाही. त्यांनी तात्काळ स्वरूपात, कारण इतिहास साक्षी आहे, कोरटकर काय बोलले, कोरटकर एवढं संतापजनक चीड येणारं बोलून त्यावर हे गप्प बसतात. तो राहुल सोलापूरकर विकृत आणि विचित्र बोलतो, त्या संदर्भात बोलायला तयार नाही. सरकारमधील मंडळी हे सर्व प्रकरण रफादफा करत आहेत आणि आज हे त्या पक्षात जर राहत असतील आणि त्या विचारांची कुठेतरी कळत नकळत जर पाठराखण करत असतील तर हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे.
तर एसटी कर्मचाऱ्याचा प्रश्न आहे, पगार थांबलेले आहेत आणि प्रताप सरनाईक म्हणतात हा आम्ही भीक मागणार नाही, हक्काचे पैसे मागा. आणि दोन धमक्यामध्ये एसटी कर्मचाऱ्यांचा बळी जातो.
लाडकी बहीणचे पैसे थकलेत, पगारांचे एसटी वाल्यांचे पैसे थकलेत, ठेकेदारांचे पैसे थकलेत. आता फक्त लाडका आमदार, लाडका मंत्री, लाडका व्यापारी याच योजनांची पाठराखण सरकार करत आहे. त्यामुळे सरकार दिवाळीखोरीच्या मार्गाने जात असल्याचं स्पष्ट स्वरूपामध्ये अनेक पुरावे मिळत आहेत.
हे ट्रिपल इंजिन सरकार आहे आणि हे प्रसंगी वारंवार सांगत असतं की मोदी साहेबांजवळ आमचं खूप पत आहे, खूप वजन आहे, एक सक्षम नेतृत्व केंद्रात आहे. आता त्या सक्षम नेतृत्वाजवळ यांनी जावं आणि महाराष्ट्राकरता विशेष पॅकेज हे घेऊन यावं, जेणेकरून जी महसुली तूट आहे ती पूर्ण करता येईल, ठेकेदारांचे बिलं अदा करता येतील, लाडक्या बहिणीचे 1,500चे 2,100 रुपये करता येतील, शेतकऱ्यांची कर्जमाफी करता येईल. यासाठी केंद्रात जाऊन त्यांनी निधी आणावा व रोज जे वाभाड्या प्रशासनाचे निघत आहेत ते वाभाडे काढणं थांबवावं.
आहे हा लोकल आहे मोठा होत आहे. तुम्ही पण काही दिवस पूर्वी सांगितलं होतं की 1.5 वक्फ ॲक्ट, तर आता काय लेटेस्ट काय तुम्ही काय?
नाही, हे वक्फ जो विधेयकाच्या अनुषंगानं अमेरिकेने आपल्यावर लादलेले जे कर आहेत त्यापासून लक्ष विचलित करण्याकरता हे आणलेलं विधेयक होतं. आणि याचा दुसरा जो थेट जो आहे हा कमर्शियल याचा हेतू केंद्र सरकारचा आहे. केंद्र सरकार 14 वर्षापूर्वी जेव्हा आलं तेव्हा काय काय सांगितलं होतं, तर कालाधन वापस लाएंगे, प्रत्येकाच्या खात्यात 15-15 लाख रुपये टाकू, दरवर्षी 2 कोटी रुपये 2 कोटी रोजगार निर्मिती करू, शेतकऱ्यांच्या शेतमालाला दीडपट भाव देऊ, शेतकऱ्या स्वामीनाथन आयोग लागू करू. हे सगळं सांगून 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 ते सत्तेवर आले. यातलं काही एक त्यांनी केलं नाही. मात्र दुसरीकडे काय केलं तर आल्या दिवशी नेहरूजी असतील, अजून काँग्रेसच्या लोकांना त्यांनी शिवेगाळ करण्याचंच काम केलं. मात्र त्याच नेहरूजींनी स्थापन केलेल्या ज्या सार्वजनिक कंपन्या होत्या त्या विकल्या. एका मागे एका मागे एक कंपनी विकत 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 एअर इंडिया जी होती त्याची पण यांनी वाट लागली, ती पण टाटा कंपनीला विकून टाकलं. आता ज्या भारत सरकारच्या ज्या कंपन्या होत्या LIC पासून सगळ्या या त्यांनी विकल्या. दुसरीकडे ज्या जिथे खनिज सापडलं होतं त्या खदानी ज्या आहेत त्या त्यांनी उत्खननासाठी त्या विकल्या. आता सगळं विकत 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 आले. आता त्यांचा नजर जी आहे ही आता जमिनीवर आहे. म्हणून मुंबईची धारावी जी आहे ती त्यांनी अडाणीला विकून टाकली. गोरेगाव सारख्या इतर ठिकाणच्या ओपन स्पेस आहेत त्या त्यांनी अडाणीला विकून टाकल्या. आता जमिनी विकण्यामागे लागलेल्या आहेत आणि त्याच जमिनीत आता वक्फ बोर्डच्या जमिनी ज्या आहेत त्याच्यावर त्यांचा डोळा आहे. आता वक्फ बोर्डाच्या जमिनी विकतील, मग अजून काही हिंदू मंदिराच्या, ख्रिश्चन चर्चाच्या विकतील. असं करता करता पद्मनाभ मंदिराच्या सोन्यापर्यंत या मोदी सरकारची ही नजर आहे. वक्फ बिल काय आहे तर मंदिराला इनामी जमीन मिळालेल्या आहेत, तशा मस्जिदींनाही काही आहेत, चर्चलाही काही आहेत, असा त्यांचा त्यांचा तो विशेष अधिकार आहे. एवढंच कशाला, छत्रपती परिवाराला जमीन धारण करण्याकरताही विशेष अधिकार हा इंदिरा गांधींनी दिलेला आहे. आणि त्यासारखाच एक अधिकार हा वक्फचा होता. त्यामुळे वक्फच्या नावावर कुठे हिंदू मुस्लिम करून जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, बेरोजगारांचे प्रश्न आहेत, अर्थव्यवस्थेचे जे प्रश्न आहे, हे लपवण्याचा यामागचं त्यांचं कारस्थान आहे.
तर अमेरिकेने आता ट्रम्प सरकारने जे त्याच्याबद्दल भारतीय जनता पक्षाची भूमिका
या संदर्भामध्ये जेव्हा देशावर संकट पडतं तेव्हा आपल्या देशाची एक सभ्यता आणि एक पद्धत राहिलेली आहे, एक परंपरा राहिलेली आहे की देश म्हणून आपण एकत्र यावं. जेव्हा चीनची लढाई झाली, पाकिस्तानची लढाई झाली, वेगवेगळ्या जेव्हा आर्थिक अडचणी आल्या तेव्हा तात्कालीन त्या त्या पंतप्रधानांनी देशातल्या सर्व पक्षाच्या लोकांना बोलवलं आणि त्यांच्यापुढे वस्तुस्थिती मांडली आणि एक भूमिका सर्वांनी मिळून ठरवली. आता आज एवढं मोठं संकट आलेलं असताना पंतप्रधानांकडून कोणालाही निमंत्रण नाही. वास्तविक पाहता खूप मोठे अर्थतज्ञ हे देशामध्ये आहेत, ज्यामध्ये अमर्त्य सेन हे आहेत, बॅनर्जी जे आहेत हे थेट यांना नोबेल पारितोषिक मिळालेले, हे आंतरराष्ट्रीय स्तरावरचे तज्ज्ञ आपल्या जवळ आहेत. दुर्दैवानं मनमोहन सिंगजी चालले गेले, मात्र कुठे पी चिदंबरम सारखे अर्थतज्ञ आहेत जे विरोधात जरी असले तरी यांना सगळ्यांना बोलून एकत्रित बसून यावर तोडगा हा भारत सरकारने काढला पाहिजे आणि आपण देश म्हणून या समस्येला पुढे गेलो पाहिजे. मात्र मोदींचा जो अहंकार आहे हा अहंकार त्यांना अबकी बार ट्रम्प सरकार या पार्श्वभूमीसारख्या घटना असल्यामुळे त्यातून त्यांच्या अहंकाराच्या पुढे ते कुठल्याही शहाणपणाचा निर्णय घ्यायला तयार नाही.
नितेश राणे म्हणतात की मी माझ्या वडिलांना अटक करताना व्हिडिओ मी उडवणार नाही, तो बदला घेणार नाही.
काही मंत्र्यांच्या माध्यमातून करमणुकीचे कार्यक्रम दुर्दैवानं हे स्पॉन्सर सुरू आहेत, मात्र हे करमणुकीचे आहेत तिथपर्यंत ठीक आहेत, मात्र हे कुठेतरी अपमानाचे, शेतकऱ्यांचा अपमान आता दोनदा झालं, तिसऱ्यांदा झालं तर पहा पुन्हा त्यांनी काहीतरी कृषी मंत्री बोललेत, असे काहीतरी लोक यांनी डायव्हर्शन करण्याकरता ठेवलेले आहेत. चला, thank you, धन्यवाद, आभार.